Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग बारा.
खवास खान कुडाळजवळच्या जंगली आणि डोंगरी भागात उतरला होता. वेळ रात्रीची होती. महाराजांनी लांबवरून खानाच्या सैन्याला गराडा टाकला होता. खानाला हे कळलं, तो चकितच झाला. महाराजांनी अंगेजळीने एल्गार केला, परंतु खवास खान आणि त्याचं सैन्यही काही अगदी दुर्बळ बाजार बुणग्यासारखं नव्हतं. त्यांनी अशा अंधारात पक्क्या फळ्या उभ्या केल्या. महाराजांनी एकदम हल्ला चढवला, पण खानाच्या शहा हजरत नावाच्या सरदारानं महाराजांची मुसंडी थोपवून धरली. खवास खानानं शहा हजरतच्या कुमकेस सिद्धी सरवर या नावाचा अत्यंत शूर सरदार पाठवला. पण महाराजांचाही जोर तुफानी होता. ते या सर्वावर मात करू लागले. तेव्हा मग खानानं शेख मिरान याला कुमकेला पाठवलं. भयंकर रणकोंडोळ उसळला. दारुगोळ्याचा धडाका आणि शस्त्रास्त्रांचा खणखणाट यांनी वातावरण भरून गेलं. खानाच्या सैन्यात वाडीकर सावंत भोसले आणि धाकटे महाराज यकोजीराजे भोसले हेही महाराजांच्या विरुद्ध झुंजत होते. अखेर महाराजांनी खवास खानाच्या फौजेवरती निकाली झडप टाकली. त्या अवघड मुलखात मराठ्यांनी, गोंडांनी, भिल्लांनी, मनेवारांनी आणि कोळ्यांनी खानाच्या आदिलशाही फौजेवर अशी झोड उठवली, असा मारा सहन करणं खानाला तर अशक्यच झालं. सिद्धी सरवर, शाह हजरत आणि शेख मिरान भराभरा उडाले, ठार झाले आणि अखेर व्हायचं तेच झालं. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मार खात खात विजापुरी फौज पळत सुटली. तिची अगदी दाणादाण उडाली. खासा खवास खान आणि सर्वच जण जीव घेऊन पळाले. मोठ्या मुश्किलनं त्यांचे जीव वाचले. वाडीकर सावंत भोसले सैरावैरा पळत सुटले. कुडाळवर आलेलं हे आदिलशाही संकट महाराजांनी उधळून लावलं. स्वराज्याची दक्षिण सरहद्द पुन्हा निर्धास्त झाली. कुडाळला विजय मिळाल्यानंतर महाराजांनी हल्ला चढवला फोंड्यावर आणि फोंड्याचा भुईकोट किल्ला महाराजांनी हा हा म्हणता काबीज केला. फोंड्याच्या किल्ल्यानंतर महाराजांची नजर वळली मालवणवर. मालवणवरही भगवा झेंडा लागला आणि महाराजांच्या मनात विचार आला की समोर समुद्रात असलेल्या कुरट्या बेटावरती सागरी किल्ला बांधावा आणि सुरतेत मिळवलेली सारी संपत्ती स्वराज्याचं हे आरमारी ठाणं बळकट करण्याकरता इथे वापरावी. स्वतः जाऊन महाराजांनी कुरटे बेट पाहिलं. त्या बेटावरती गोड पाणी होतं. बेट पाहून महाराजांना एवढा आनंद झाला की ते
Sample complete. Ready to continue?